भडगाव पोलीस स्टेशन अंतर्गत तीन महिने झाले अद्याप सोळा वर्षाच्या मुलीला पळवून घेऊन जाणारा आरोपीला अटक करण्यात भडगाव पोलीस स्टेशन अपयशी आहे. पोलीस निरीक्षक पवार यांना तक्रार देऊन देखील तपास अधिकारी ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडे तपास असून अद्याप त्या मुलीला व आरोपीला अटक करण्यात पोलिसांना अपयश आल्याचं दिसत आहे. तसेच त्या मुलीच्या नातेवाईकास व आईला विचारले असता पोलीस फक्त C R C D R तपास करत आहेत, आम्हाला लोकेशन मिळेल त्या दिवशी आम्ही आरोपी अटक करू. मग तीन महिन्यापासून भडगाव पोलीस स्टेशन काय करत आहे? भडगाव तालुक्यातील कोळगाव येथील एका सोळा वर्षाच्या मुलीला तीन महिने होऊन देखील भडगाव पोलीस स्टेशन आरोपीस अटक करण्यास असमर्थ झाल्याचं दिसत आहे. तसेच तिच्या आईच्या तक्रारीवरून भडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होऊन तिसरा महिना झाला तरी देखील त्या सोळा वर्षाच्या मुलीला तपास अधिकारी शोध लावण्यात अपयशी झालेले आहेत. आता जिल्हा पोलीस अधीक्षक व गुन्हे शाखेनं दखल घ्यावी अशी मागणी संबंधित आई व समाजाकडून केली जाते. आता तरी शोध लावा, नाहीतर तो तपास जिल्ह्याला वर्ग करा अशी मागणी करून देखील अद्याप कारवाई करण्यास भडगाव पोलीस स्टेशन अपयशी झाल्याचं दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.